आम्ही इकडे आणलेलं आहे हे शेण. आमच्या इकडे बनवून झाले आहे आता चकल्या.
फाट फूट केसा ओले करू तूड.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसं काय चालू आहे आता होळी, आणि आज होळी आहे समोर आणि आज आपल्याला होळीची करायची आहे क्लिनिंग. आणि तुमची क्लिनिंग झाली असेल, त्या घरी महिला असतात त्यां त्यांना काही करावं लागत नाही जास्त, म्हणजे ते त्यां त्यांचं रुटीन आपलं नेहमीमध्ये ते चालू असते. म्हणजे ना थोडक्यात सांगायचं म्हणजे काम पाहून वेळ काढतात, मला वेळ पाहून काम काढावं लागतं, तर असं होतं आता. आणि आज शनिवार आहे, तर आज म्हटलं जरा घराचं थोडंसं करावं. आणि थोडंसं एक्सचेंज झालेलं आहे आपलं हॉल, म्हणजे जो दिवाण इकडे होता आपण तिकडे सरकवलेला आहे, जो सोफा तिकडे होता आपण तो इकडे घेतलेला आहे, तर दाखवतेच मी ते. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे तुमची धूमधडाक्यात मस्त बढियापैकी चालू असेल ते होळीची तयारी, तर चालू राहू द्या. <laughs> आणि आमची थोडी स्टॉप झालेली आहे, तर आता थोडा विचार आहे की जायचा खरेदीसाठी आणि जे मुलांना लागतं ते थोडं बहुत घ्यायचं. तर चला तर आज करूया आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
आणि इकडे मी दिला दिलेला आहे ओवीला तो पिंक कलरचा गुलवाल आणि काही स्वीट दिलेला आहे आणि शेव शेव तिला खाण्यासाठी. आणि ती म्हणाली होती की टिफिनवर आज मॅडमने स्वीट सांगितलेलं आहे आणि गुलवाल सांगितलेलं आहे, कारण होळी सेलिब्रेशन आहे म्हणून. तर आता इकडे ओवी निघालेली आहे स्कूलमध्ये, तिचे पप्पा तिला नेऊन चढवत आहे. आणि इकडे जे आपलं दिवाळीपासूनचं ते तोरण हार लावले होते ते मेन डोअरला, तर ते इकडं मी सगळं काढून घेतलेलं आहे. आणि ते मी झाडं लावले होते घरी, तर ते झाडाचा जो मनी प्लांटचा जो वेल आहे तो छान खालीपर्यंत वाढलेला आहे आणि त्याला मी इकडे असा आडवा करून घेते आहे. आणि इकडे खूप कचरा पण होत होता आणि ते वाढले होते त्याचे ते पडत पण होतं. तर घरामध्ये असं असे कोणते वस्तू नको की त्या गोष्टीपासून निगेवे निगेटिव्ह होईल आणि पॉझिटिव्ह घरातलं जे वातावरण आहे ते खराब होतील. तर म्हणून इकडे मी ते कचरा पडत होता, तर कुठलाही कचरा पडत असला ते गोष्ट आपल्याला काढणं खूप आवश्यक आहे. आणि इकडे मी अशा पद्धतीचा जो आपला मनी प्लांटचा वेल आहे तो इकडे वर करून घेतला आहे. आणि इकडे राव माझे आता हेल्प करत आहे, कारण आजपर्यंत आपले शेतीतले कामं चालू होते आणि शेतीमध्ये जे साहित्य लागते ते आपलं कसं असतं की काढलं की आपलं हाताशी ठेवतो की जे की आपलं लवकर दिसायला पाहिजे आणि आपला टाईम वाचेल. आणि रावांचं चालू असतं की चक्की प्लस शेती प्लस ड्युटी म्हणून, आणि त्यांचं थोडं मॅनेज होऊन ते जवळच अशा कोणत्या गोष्टी ठेवते. आणि इकडे माझा हा दिसलेला आहे फोटो, जो की दानिशच्या पहिल्या बड्डेचा मी फोटो तो आहे तो फ्रेम केलेला होता.
तर इकडे अंदरच्या बाहेरच्या सज्जावर जे सामान होतं ते आम्ही अंदरच्या सज्जावर ठेवलेलं आहे. आणि भरपूर साऱ्या चुंगड्या होत्या, कारण तुरीच्या खाली झालेल्या होत्या, तर ते सगळं आम्ही बांधबंद करून ठेवलेलं आहे. आणि इकडे ज्या या चुंगड्यामध्ये आहेत त्या तुरी आहे, मागून आम्ही हाताने काढलेल्या होत्या, तर त्या मदनाचे आम्ही तुरी केलेल्या होत्या. आणि इकडे मी हे सगळे झाडून पुसून झाल्यानंतर इकडे मी हे सर्व डोर पुसून घेतलेले आहे. आणि आमच्या घराला एका खोलीला चार चार डोअर आहे, तर ते सगळं क्लीन करावंच लागते. आणि घरी चक्की असल्यामुळे सगळ्या गोष्टी क्लीन ठेवावं लागते. आणि इथे मी फॅन सगळं गोष्टी क्लीन करून आता फायनली असा लुक आलेला आहे.
ती मोटार आता शेतात नेऊन ठेवणार आहे, म्हणजे न पाणी ओलण्यासाठी. आणि इकडे आता दोन सोप्याचे <laughs> सोपे ठेवले आहेत, जसं की मगाशी दाखवलेलं. आणि आणि हे इकडे जे शेतातलं स सगळं सामान होतं तर ते इकडे आता जे जरुरी आहे की जे आपल्याला आता पाहिजे आहे ते सगळं इकडे या दोन खोक्यामध्ये सामान मी ठेवलेलं आहे. आणि बाकी सगळं सामान मी ते अंदरच्या सज्जावर ठेवलेलं आहे. तर इकडे आता बारा वाजत आहे आणि आत्ता माझे कामं झालेले. तर आम्ही इकडे आणलेलं आहे हे शेण. आणि इकडे दानिश काय करत आहे तू? हां, काय करायला तू?
घे पटकन घे.
ते आम्ही बनवत आहे आता होलीसाठी हार, हो ना दानिश? हारासाठी चकल्या, काय म्हणते याला माहीत नाही आम्ही. चाकुल्या, चाकुल्या म्हणते की चकल्या म्हणते, तर काय आमच्या इकडे बनवून झाल्या आहे आता चकल्या. आणि दानिशला हात भरत होते आणि शेण थोडं पातळ होतं म्हणून दानिशने काही बनवल्या नाही आणि मीच पटापटा बनवून घेतल्या. इकडे हे आहेत पोहे आणि आता होळी आहे, होळीसाठी चणे आणि चिवडा करत आहे. तर पोहे इकडे काढून घेतले आहे. आणि इथे आहे तुरी, तुरी साफ करून घेते आज, कारण उद्या तुरी भिजायला टाका टाकावं लागेल म्हणून. दानिश दानिशचं इकडे आता नाश्ता करणं चालू आहे. त्यामध्ये काय आहे रे? संपला आहे नाश्ता आता दानिशचा, शेव आणि मुरमुरे.
आणि इथे मी कांदे कापता कापता उगीचच रडत होते, कारण कांदे खूप भयंकर तिखट होते म्हणून. आणि ते आपले आजी लोक म्हणतात ना की कांद्याचं बूड ते आपल्या टाळूवर ठेवावं, म्हणजे ना कांद्याचा रट तेवढा येत नाही किंवा कांदे तिखट तेवढे वाटत नाही. पण काही अर्थ होत नव्हता आणि भरपूर कांदे चिरायचे होते आणि खूप असं डोळ्याची खूप आग होत होती. म्हटलं की जाऊ दे आता थोडे अर्धेच कापावं.
आणला मी गोडलिंबाचा पाला आणि बघा किती फ्रेश आहे आणि एकदम असा छोटा छोटा गोडलिंबाचा पाल्याचा स्मेल खरंच खूप छान येते. आणि इकडे मी साहित्य सगळं काढलेलं आहे. इथे आहे सांबार, पाण्यात टाकून ठेवला.
आणि इकडे आहे दालिया, शेंगदाणे, खोबरं, जिरं, मोहरी, सोप, हळद, मीठ सगळं मी त्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. लसण आणि इकडे धने, धने कुटलेले आहे. इकडे आहे कांदे, <laughs> एवढे मोठे कांदे पण कांदे सांगायची राहिली. तर इकडे कांदे आहे आणि मिरची आणखी कापायची आहे. आणि आपण पोहे झाले हे कसे ओळखू शकतो, तर माझी ओळखण्याची पद्धत अशी, मी हातावर पोहे घेते आणि एकदा हलक्या हाताने प्रेस करते, एकदम हलका, मी दाबलेलं नाही आहे तरी बघा पोहे, बघा पोहे बारीक झाले. आणि आवाज बघा याचा, किती क्रिस्पी पोहेचा आवाज येतो. तर आता हे आपल्याला गाळून घ्यायचे आहे. आणि पोहे गाळल्यानंतर खाली जे थोडं जडतेच आपले काही ना काही, तर हे जे बारीक भुरकं आहे तर ते जडलेलं खाली पडते. तर पोह्याची टेस्ट आहे ते अशी जडक्यान लागत नाही आणि आपला चिवडा चांगलाच होतो चवीला. तर इकडे आता आपला चिवडा झालेला आहे आणि चिवड्यामध्ये आपण जेवढं जास्त मटेरियल टाकू तर तेवढाच जास्त आपला चिवडा चांगला होते, तेव्हाच त्याला चिवडा असं नाव पडलेलं आहे. तर इकडे आता मी ह्या डब्यामध्ये आपण भरून घेऊ चिवडा.
तर इकडे आता दानिश सांगते इकडे त्याच्या पप्पांनी काय काय आणलं, काय आणलं.
हे ओवीसाठी मास्क,
वाव, ठेवलं पण खरंच छान ठेवलं. हां, काय आणलं?
हे माझ्यासाठी,
हां, हे तुझ्यासाठी. आणि हे काय आहे याच्या खाली?
हे माझ्यासाठी पिचकारी.
वाव, हे ख-, हे छान आहे, मला हे आवडलं.
मला हे आवडलं.
हं. अच्छा, हे बॉय आणि हे गर्ल.
हे माझी पिचकारी भरपूर मोठी आहे माझी. हे ओवीची पिचकारी,
कोणी घेऊन दिली? पप्पाजीनेच आणली ना? ही नानाजीने आणली आणि हे एक पप्पाजीने आणली होती ना.
हे बघ, हे माझ्यासाठी,
हे कोणी आणले? पप्पाजीनं.
हो, हे ओवीसाठी.
दोन. हां, कारण तू मग नंतर ओवीचं घेते है ना, म्हणून पप्पाजींनी दोघांसाठी दोन आणले.
आम्ही बघ कसं, आम्ही कसं ओळखतो बघ.
हां,
इथं स्टिकर लावलं, हे माझं, हे ओवीचं, माझं.
तुझं टॅटू. अच्छा, छान आहे. आणि एक गोष्ट मला सांगायची होती, जे की ओवीला ही पिचकारी नानाजीनं घेऊन दिली. हां, आणि नानाजीनी म्हणजे माझ्या पप्पांनी तेव्हा तिला आणखी काय घेऊन दिलं चू?
केस
केस म्हणजे केसांचा टोप घेऊन दिला होता.
टोपा.
आणि ओवीला घेऊन दिला आणि दानिश तिकडे गेल्यानंतर तिने हौशीनी दादाला सांगितलं, दादा बघ नानाजींनी मला टोप घेऊन दिला. तर ओ साहेब तुम्ही काय केलं त्याचं? दानिश सांगशील का, थोडे कष्ट घ्यान का तुम्ही त्या टोपचं? तू काय केलं त्या टोपचं?
फाट फूड केसा ओले करून तूड कूड पाण्यात टाकलं.
म्हणजे ते केस वॉश करायचे राहिले होते का? तू त्याला मस्त हेअर वॉश करून ते कामी येणार होतं का? हां,
Yes, correct, you are correct.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
इकडे जेवणं झाले आणि मुलं झोपले. आणि इकडे आता दोन अशा कमेंट आल्या होत्या आपल्याला की म्हटलं या दोन कमेंट पुन्हा दोनदा विचारण्यात आल्या. म्हटलं की आपल्याला आता या कमेंटवर थोडं बोललं पण पाहिजे आणि पुन्हा असं कमेंट व्हाय यायला नको की म्हणजे ना नेहमी ब्लॉग तूच सुरुवात करते, तूच एंड करते, तर कधी राव राहते की नाही राहत बा. तर नाही, ते पण सपोर्ट करतेत मला. माझं कसं असते की सर्व झाल्यावर मी व्हिडिओ एंड करते, तोपर्यंत भांडे किंवा सगळं उचलवाचल करेपर्यंत मुलं पण झोपून राहतात आणि ते राव पण आराम करत राहते. मग मलाच असं वाटते की कशाला यांना त्रास देऊ, तर म्हणून मीच व्हिडिओ एंड करून घेते. एक कमेंट होती की बोलताना तू म्हणजे असं व्हिडिओ असं राहत नाही किंवा तुमचं असं फेस कवर होते, तर का ट्रायपॉड नाही आहे का? तर आहे एक छोटा म्हणून असा काहीतरी घेतला होता आम्ही, जो की किचनमध्ये जेव्हा ब्लॉग करायची म्हणजे गरज पडते स्वयंपाक करताना, सर सणावाराच्या दिवशी जास्तच येते, तर त्यावेळेस मी तो लावते, कारण त्याचं थोडं सेटअप करावं लागते, छोटा टेबल घेऊन त्यावर तो असं असं हालते म्हणून. तर आता कसं म्हणजे दोन मिनटासाठी असं आपण बोलत आहे तर एकदम असा हात करून थोडा हात पण दुखते, तर म्हणून तेवढं आता सेटअप करू शकत नाही आहे की आम्ही असं फोन ठेवून असं बोलू शकते म्हणून. तर म्हणूनच दोन मिनटाचं बोलणं असते, म्हणूनच मी फोन असा घेऊन आपलं शूट घेण्याचा माझा प्रयत्न असते. आणि एक तिसरी कमेंट होती की तुम्ही कुठे राहता, कोणता जिल्हा, तालुका, तुमच्या गावाचे नाव काय? तर आता त्यावर मला असं वाटतं की राव बोलले तर चांगलं होतील.
त्याआधी आम्हाला अशीच एक कमेंट आली होती की तुमचं गाव कोणतं आणि जिल्हा जिल्हा कोणता आणि तालुका काय, कोणता तालुका आहे. तर आमचा जिल्हा नागपूर जिल्हा येतो असं आम्ही सांगितलंसुद्धा, काय आमचा नागपूर जिल्हा आहे बा. आणि <clears throat> आणि हिंगणा हा तालुका आहे. आमचं गाव हिंगणाच आहे आणि तालुकासुद्धा हिंगणाच आहे. आम्ही त्यांना कमेंटमध्ये हिंगणा तालुकाच सांगितलं होतं. तर आता डबल आणखी एक कमेंट आली की आम तुम तुम्ही कोणत्या एरियात राहता, तुम्ही कोणत्या एरियात राहतात, पण कोणत्या मोहल्ल्यात राहतात.
कोणत्या मोहल्ल्यात मोहल्ल्यात राहता.
पण आम्ही आता सध्या कोणत्या मोहल्ल्यात राहतो आमच्या सेफ्टीसाठी आम्ही हे सुद्धा तुम्हाला सांगू शकत नाही.
यूट्यूब एक हे सोशल मीडियाचं आहे आणि सोशल मीडियावर एकदम असं क्लिअर करू शकत नाही. आम्हाला पण आमची सेफ्टी काही हवी राहते म्हणूनच. आणि तेच कमेंट आता पुन्हा सुजाता सो सोलंकी या ताईनी ही कमेंट पुन्हा केली.
मी पुन्हा सांगते तुम्हाला की आम्ही नागपूर जिल्हा आणि हिंगणा तालुका या तालुक्यामध्ये आम्हा आम्ही रहिवासी आहो. आम्ही हिंगण्यामध्येच राहतो.
तर I hope तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर नक्की मिळालं असेल. तर thank you ताई की तुम्ही खूप छान अशी कमेंट केली होती. तर चला, आमचा दिवस आजचा खूप छान गेला आणि होळीची आमची तयारी चालू आहे. I hope तुमचीसुद्धा तयारी खूप धूमधडाक्यात चालू असेल. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.
Bye.